श्री संत सच्चिदानंद नंदी महाराज संस्थान बर्यामसिंग नगर येथे दरवर्षी अखंड शिवनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. दिनांक 21 जानेवारी रोजी यावर्षी या सप्ताहाचा प्रारंभ करण्यात आला. त्यामध्ये दररोज 7 दिवस अखंड शिवनाम सप्ताह, शिवपाठ, अभिषेक, शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण, भजन, शिवपाठ, कीर्तन व जागरण करण्यात येते.
आमच्या ब्राह्मसिंग नगर येथे श्री संत सच्चिदानंद नंदी महाराज संस्थान मूळ कवाना या कवाना ब्रँचचीच इथं आम्ही एक मूर्ती स्थापना केली आहे. आमच्या मूळ या मंदिर स्थापनेचे प्रभाकर महाराज होते, त्यांनी या ठिकाणी तिथून येऊन इथं स्थायिक झाले आणि त्यांनी ही कल्पना मांडली. त्या कल्पना मांडल्यानंतर या ठिकाणी मग हा मंदिरासाठी जागा घेतली आणि मंदिर विकास करण्यात आलेला आहे. या मंदिराच्या अनुषंगाने या मागच्या ह्या मंदिराची आणि आजच्या उद्याची सांगते अशी आहे की दरवर्षी श्री संत सच्चिदानंद नंदी महाराज त्यांच्या हयातीच्या काळामध्ये कवाण्यावरून पौष महिन्याच्या अमावस्येला या ठिकाणी येत होते. इथे मुक्काम करून गंगेवर स्नान करून त्या ठिकाणी मूर्तीची पूजा करून पुनश्च जात होते. त्याच धर्तीवर आमच्या येथील प्रभाकर महाराजांनी सुद्धा अशाच प्रकारचा उपक्रम यांनी हाती घेतलेला आहे आणि आमच्याकडून अशीच नंदी महाराजाच्या सप्ताह 21 तारखेपासून सुरू झालेला आहे. 21 ते 27 आणि 28ला काला होणार आहे. काला होणार आहे, काला होणार आहे. ज्याप्रमाणे ती कवाण्याहून दिंडी येत होती त्याचप्रमाणे आमची इथून सुद्धा आम्ही दिंडी गंगेला स्नानाला नेतो आणि स्नान करून इथं आणून आज जी कवाण्याहून दिंडी येते, आज कवाण्याहून काल कवाण्याहून दिंडी निघाली, आज ती आमच्या इथं सायंकाळी 6 वाजता येते. या ठिकाणी आल्यानंतर प्रथमतः श्री चरणसिंग महाराज यांचे पुत्र मनदीप सिंग यांच्याकडे मूर्तीचं स्वागत, भव्य स्वागत करण्यात येते आणि तिथून आल्यानंतर नंदी महाराज चौक आहे आमच्या इथं, नंदी महाराज चौक, नंदी महाराज चौकापासून पुन्हा इकडे आमची कमानी केलेली आहे नंदी महाराजाची. त्या कमानीतून मूर्तीचे एक दीपलक्ष प्रज्वलन करून मूर्ती आमची पालखी इथं आणण्यात येते. आल्यानंतर इथं दिवसभर ठेवून रात्रभर राहून सकाळी जात असते. विशेषतः या मंदिराची अशी आहे की आपण बरेचसे मंदिरं पाहिलेले असतील, परंतु त्यांना कुठेही काही हे नसते. परंतु या ठिकाणी हे जे आहे मंदिर, हे या ठिकाणी जे पुजारी असतात ते वंशस्थ आहेत, म्हणून आम्हालाही त्याच्यामध्ये फार अभिमान आहे. आपण बऱ्याच ठिकाणी जात होतो, महादेव मंदिर जा, हनुमान मंदिर जा, परंतु तिथं कोणी अशा प्रकारचं नसते. या मंदिराला म्हणजे धार, आम्ही कोणी जरी सद्भक्त आले नाही तरी हे निश्चितपणे तिथं श्रद्धाळूपणे पूजा करतात, निष्ठापूर्वक करतात. आणि त्यामुळं आमच्या मंदिराला जसं एखाद्या दवाखान्यात डॉक्टरच नाही आणि दवाखाना तर खूप मोठा बांधलेला आहे, परंतु त्या दवाखान्यात डॉक्टर नसेल त्या पेशंटला खूप हे होते की बाबा डॉक्टर नाही तर कोणाकडे जायचं. तसं इथं कोणी जरी आम्ही कोणी नसलं मंडळाचे जरी तरी वंशस्थ या नात्यानं जसं रक्ताचं नातं तुटत नाही त्याप्रमाणे यांचं तिथं नातं जुळलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला सर्वांना आम्ही एवढे आश्वस्त आहोत की हे मंदिर आजच नाही चिरकालीन किती दिवस हे टिकेल अशा प्रकारची आमची ही धारणा आहे. आणि आमच्या यावर्षी आम्ही मंदिरामध्ये गतवर्षी मंदिरात गणपतीची स्थापना केली, 22 जानेवारीला राम जन्मभूमीच्या दिवशी बालाजीची स्थापना केली आणि काल मागच्या महिन्यामध्येच आम्ही इथे महिलांना महादेवाची भक्ती करण्यासाठी महादेवाची आणि नंदीची पुनश्च स्थापना केलेली आहे. असे हे आमचे या चाली वाटचाल आहे. भविष्यात आम्हाला या ठिकाणी मंगल कार्यालय करून ह्या कार्यक्रम जो आहे या मंदिराची जी प्रगती उत्तरोत्तर होईल अशी आमची धारणा आहे. यासाठी आम्ही विशेषतः सगळेजण काम करतो.
या सप्ताहाला सुरुवात झाली, सुरुवात झालेली आहे.
शिवनाम सप्ताहाला
प्रातःकाळी या ठिकाणी श्रीचा 5 वाजता अभिषेक होतो, अभिषेक होतो.
नंदी महाराज श्री मूर्तीचा अभिषेक
त्यानंतर या ठिकाणी शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण या ठिकाणी केलं जातं. त्यानंतर या ठिकाणी भक्तमंडळी प्रवचनाचा कार्यक्रम होतो. प्रवचनानंतर दुपारी 3 ते 6पर्यंत या ठिकाणी भजन होते. त्यानंतर भजनानंतर या ठिकाणी शिवपाठ होतो आणि शिवपाठानंतर या ठिकाणी सर्व भक्तासाठी महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. या परिसरातील घरोघरातील लोक या ठिकाणी प्रसाद ग्रहण करतात. त्यानंतर या ठिकाणी सायंकाळी 9 ते 11 या ठिकाणी शिवकीर्तनकार कीर्तन करतात आणि त्यानंतर शिवजागर 11च्या नंतर शिवजागर या ठिकाणी होतं. अशा प्रकारे प्रतिदिन या ठिकाणी कार्यक्रम होतो.
श्री संत नंदी महाराज यांचे पंतू आहे. सर्वांना आवाहन करतो की सर्व भावी भक्तांनी उद्या 28 तारखेला श्रीचा कालाचा म्हणजे प्रसादाचा लाभ आहे. सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा ही आपणास ही विनंती आहे. सर्व.